पुण्यात शनिवारवाड्यातील नमाज पठण प्रकरणी विश्रामबाग पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. तर शनिवारवाडा परिसरात पोलीस बंदोबस्त वाढवलाय. शनिवारवाड्यात काही मुस्लिम महिलांनी नमाज पठण केलं होतं. त्यानंतर भाजप खासदार Medha Kulkarni यांनी या कबरी विरोधात आंदोलन केलं होतं. हिंदू संघटनांकडून ही कबर हटवण्यासाठी 8 दिवसाचा अल्टिमेटम दिला. त्यामुळे कुठलाही अनुचित प्रकार घडू नये आणि कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून पोलिसांनी बंदोबस्त वाढवलाय. इथला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सचिन जाधव यांनी, पाहूया.
पुण्यातील शनिवारवाड्यामध्ये नमाज पठण करतानाचा एक व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पुण्यातील याच ठिकाणी काल एक तणावपूर्ण वातावरण जे आहे ते निर्माण झालं होतं. हिंदुत्ववादी संघटना आणि खासदार Medha Kulkarni यांनी आक्रमक होऊन आंदोलन केलं होतं आणि या ठिकाणी जी खरं तर आज नमाज पठण केलं त्याच्या विरोधात सगळा त्यांनी घोषणाबाजी केली, त्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त ठेवला आणि आज पुण्यातील याच शनिवारवाड्याच्या बाहेर असलेली एक कबर आहे, याच्या बाहेर विश्रामबाग पोलिसांनी मोठ्या प्रमाणात बंदोबस्त जो आहे तो लावण्यात आलेला आहे. एकूणच पाहतोय की आपण काल रात्री उशिरा विश्रामबाग पोलिसांनी एका अज्ञात महिलेविरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. या प्रकरणी पोलीस तपास करतायत. मात्र नमाज पठण करतानाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर या ठिकाणी खासदार Medha Kulkarni असतील किंवा हिंदुत्ववादी संघटना ज्या असतील त्यांनी काल एक आक्रमक आंदोलन केलं होतं आणि त्यानंतर शनिवारवाड्याच्या परिसरामध्ये पोलिसांचा मोठा बंदोबस्त जो आहे तो आपल्याला आता ठेवलेला पाहायला मिळतोय. कॅमेरामन किरण काजळेसह सचिन जाधव, Saam TV news, Pune.